मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र संबंधज्ञ Dr Uttam Gavane. मित्र, एक प्रश्न निर्माण होतोय की मानसिक आजारी व्यक्तीनं लग्न करायचं की नाही करायचं? मानसिक पेशंट असणारे, मानसिक आजारावर उपचार घेणाऱ्या लोकांचा विवाह करणं हे योग्य आहे की चुकीचं आहे, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण समाजामध्ये असे बरेच लोक आहेत की जे लोक अनेक वर्षापासून मानसोपचाराची औषधं खात आहेत, मानसोपचाराची treatment घेत आहेत आणि मग त्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की मी लग्न करायचं की नाही करायचं, किंवा घरच्यांच्या मनात येते आहे की आपल्या मुलग्याचं किंवा आपल्या मुलगीचं लग्नाचं वय झालं, मग तिचं लग्न करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे. मग लग्न करायचं तर का करायचं? तर बऱ्याच वेळा होतंय काय की कुठल्या तरी नातेवाईकांच्या आग्रहास्तव मग आपल्या पल्ल्याचं हे लग्न लावून दिलं जातंय, किंवा काही लोकांचा असा समज असतो की लग्नानंतर हा सुधरेल, लग्नानंतर याच्यामध्ये बदल होईल किंवा याचा आजार बरा होईल, या भावनेनं काही लोक लग्न करतात. तर काही लोकांच्या डोक्यात असं असतंय की लग्नानंतर आपल्या मुलग्याला शारीरिक आणि मानसिक सुख मिळेल आणि त्याचा बरं होण्यासाठी फायदा होऊ शकतोय. तर काही लोकांच्या डोक्यात असं येतंय की लग्नानंतर जर ती जोडीदार स्त्री असेल किंवा पुरुष असेल, तो जर मिळवत असेल, कमावत असेल तर आपल्या मुलग्याला किंवा मुलगीला तो एक आधार होईल. काही लोक या भावनेने लग्न करतात की लग्नानंतर आपल्याला एक आपल्या प्रॉपर्टीला, एस्टेटला एक वारस मिळेल, या भावनेनं काही लोक लग्न करत असतात. मित्र हो, असं बिलकुल नाही की मानसिक आजारी व्यक्तीने लग्न बिलकुल करायचं नाही. पण जर हा आजाराची सिव्हिअरिटी जास्ती असेल आणि त्या मानसिक पेशंटला लग्नानंतरच्या आपल्या जबाबदाऱ्या, आपले कर्तव्य, आपली भूमिका पार पाडता येत नसेल किंवा लग्नानंतरचे आपले कर्तव्य समजत नसेल, आर्थिक नियोजन, कौटुंबिक नाते सांभाळायचं, या सगळ्या गोष्टीची जाणीव जर त्या व्यक्तीला नसेल तर अशा वेळेला लग्न त्या व्यक्तीचं करणं हे धोकादायक आणि नुकसानदायक असू शकतं. कारण लग्न हे एक दोन शरीरांचं आणि मनांचं मिलन आहे, त्याचबरोबर दोन कुटुंबांचं सुद्धा मिलन आहे आणि त्या व्यक्तीवर संपूर्ण कुटुंबाची आणि सामाजिक नातेसंबंध जपण्याची एक जबाबदारी असते. ती जबाबदारी पार पाडण्याची क्षमता त्या व्यक्तीमध्ये, स्त्री असो अगर पुरुष असो, आपापल्या पातळीवर ती जमायला पाहिजे. बऱ्याच वेळेला 10 पैकी 9 लग्न ही फेल होतात. जर मानसिक आजाराची treatment चालू असताना लग्न केलं तर 10 पैकी 9 लग्न ही फेल झाल्याची उदाहरणं आपल्याला बघायला मिळतात. एखादंच लग्न हे कॅरी फॉरवर्ड होते की आपलं नशीब समजून किंवा हेच आपलं आयुष्य, हे आपल्या नशिबात जे पडले ते असेल ते असेल, अशा किंवा घरगुती अडचणीमुळं किंवा घरच्यांच्या दबावामुळं एखादं लग्न हे सक्सेस होते, अन्यथा लग्न ही फेल होतात. जर एखाद्या मानसिक रुग्ण असलेल्या पुरुषाबरोबर एखाद्या मुलीचं लग्न झालं तर ती मुलगी घर सोडून जाण्याची शक्यता जास्त असते. ज्यावेळी त्याला जाणवलं की आपला नवरा शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या कुठल्याही जबाबदारीसाठी किंवा आपल्याला सुख देण्यासाठी सक्षम नाही, तर त्याला ती घर सोडून जाते आणि मग पुढे जाऊन कोर्ट कचेऱ्यात दावा होतो, त्यांच्यावर काहीतरी केस होते, संपूर्ण कुटुंबावर ती मुलगी केस टाकू शकते.
जर एखादी मुलगी मनोरुग्ण असेल आणि मुलग्याचं लग्न जर झालं तर तिथंही त्या मुलगीला तिच्या माहेरी पाठवलं जातंय आणि इथं घटस्फोट होण्याची शक्यता असते. दोन्ही बाबतीत काय आहे की असं लग्न टिकण्याची शक्यता ही अगदी कमी असते. 10मध्ये 1 एवढीच शक्यता असते. बऱ्याच वेळेला होतं काय, आपल्या पाल्याचं लग्न लावून देताना तो किंवा ती मानसिक आजारावर उपचार घेत आहे हे न सांगता फसवून लग्न केलं जातं आहे आणि त्यातून मग अशा प्रकारचे दुष्परिणाम तयार व्हायला लागतात. आणि ज्यावेळेला न सांगता फसवून लग्न केलं जाईल तर त्यावेळेला ते लग्न कायदेशीररित्या अमान्य होतं आहे. बऱ्याच वेळेला होतं काय की सांगितलं जातं आहे औषधोपचाराबद्दल किंवा treatment बद्दल, पण पूर्ण माहिती न देता सौम्य काहीतरी सांगितलं जाते, किरकोळ आहे, depression आहे, किरकोळ अशा काहीतरी सांगितलं जाते आणि लग्न केलं जाते. ही सुद्धा एक फसवणूकच आहे. असं फसवून न करता जर लग्न करायचं असेल तर डिटेल माहिती देऊन लग्न केलं तर हे जास्त ठीक आहे, जास्त योग्य आहे. बऱ्याच वेळेला अनेक प्रयत्नातून आणि वेगवेगळ्या ठिकाणी treatment घेऊन मानसिक आजार हा सौम्य स्वरूपात आलेला असतो, कमी आलेला असतो, बरं होण्याच्या मार्गावर असतो आणि अशा वेळेला त्या व्यक्तीचं लग्न जर लावलं जातं आणि लग्नानंतर त्या व्यक्तीला आपल्या जबाबदारी, कर्तव्याची जाणीव व्हायला लागते आणि त्यातून प्रेशर येऊन भीती निर्माण व्हायला लागते, मनामध्ये नकारात्मक विचारांचं प्रमाण वाढू लागतंय आणि त्यातून पुन्हा आजार बळवण्याची शक्यता असते. जर लग्नानंतर मनोरुग्ण असणारी स्त्री जर औषध उपचार घेत असेल आणि ते जर ती प्रेग्नंट झाली तर प्रेग्नन्सीमध्ये अशा प्रकारची औषधं घ्यावी की न घ्यावी हा पण एक मोठा प्रश्न तयार होतोय. औषधं सोडली तरी प्रॉब्लेम आणि औषधं घेतली तरी प्रॉब्लेम होऊ शकतोय. म्हणून अशा वेळेला मानसिक आजारी व्यक्तीनं जर आजाराचं प्रमाण जास्ती असेल तर विवाह करणं शक्यतो टाळावं.